तर आता गाडी जस्ट जस्ट बाहेर निघाली आणि आता इंजिन बघा आवाज देत आहे, झाले चार वेळा कंटिन्यू आवाज द्यायला लागले आणि जस्ट स्टेशनच्या बाहेर थांबले गाडी आता. आणि जवळपास दोन तीन वेळा दोन वेळा तरी चेन इथली इथंच पूर्ण वळली. आता गाडी पुन्हा वापस थांबली. आताच जस्ट निघाली गाडी आणि पुन्हा चेन वळली. आता बघा पोलीसवाले वापस मिलिटरीवाले पण पळत यायला लागले, ते दिसते का, ते पळत यायला लागले. नेमकं चेन बार बार कोण ओढायला लागले बघायला लागलेले ते. आताच्या आता दोनदा चेन ओढले. ही सुपरफास्ट एक्सप्रेस आहे, काय माहीत कोणी ओढले ते. स्वागत आहे आजच्या एका नव्या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं. टाईम झाला जवळपास सव्वा दहा साडे दहा वाजायला लागलेले आहेत आणि मी वापस pune स्टेशनला आलेलो आहे, जिथून की आपल्या प्रत्येक प्रवासाची सुरुवात होते. ती आहे प्लॅटफॉर्म नंबर एक आणि आता मी प्लॅटफॉर्म नंबर दोनवर थांबलेलो आहे. की इथे जास्त गर्दी नाही आहे, तिकडल्या साईडला एक प्लॅटफॉर्म नंबरला खूप जास्त गर्दी आहे. तर आज प्रवास चालू करायचा आहे, जवळपास इथून आपल्याला कल्याणला जायचं आहे. पुढे जाऊन तुम्हाला सांगा कुठली काय railway आहे, किती प्राईस आहे काय. तर आता सध्या तरी मी pune pune स्टेशनला आहे आणि आपली railway जवळपास अडीच वाजता आहे कल्याण स्टेशनवर अडीच वाजता आहे आणि ही बाई आडायला लागली कंटिन्यू. तर जरा लांब जाऊया, नाहीतर आवाजच येणार नाही माझं. तर ऐंशी रुपयाचं जनरलचं तिकीट काढलेलं आहे प्लॅटफॉर्म नंबर एकवर मला तिकीट भेटेल. pune ते कल्याण काढलेलं आहे. जवळपास सव्वा अकरा वीसची गाडी होती, दहा वीसची गाडी होती, जे की लोकमान्य टिळक टर्मिनल जाणार होती आणि एक अकराची गाडी आहे. तर आता गाडी रे ट्रेन लेट झालेली आहे, दोन्ही पण ट्रेन लेट झालेली आहे. जवळपास दहा वीसची railway ती अकरा वाजता येणार आहे आणि दोन्ही एक फा एक एक्सप्रेस आहे आणि दुसरी सुपरफास्ट आहे. आता सुपरफास्टच धरूया तर ती प्लॅटफॉर्म नंबर एकवर येणार आहे. बघा आता किती गर्दीचं चाललं आहे प्लॅटफॉर्म नंबर एकवर आहे का नाही. आणि दुसरी जी एक्सप्रेस आहे जवळपास चाळीस मिनटं लेट झालेली आहे, ती प्लॅटफॉर्म नंबर तीन येणार आहे. तर मला वाटते सुपरफास्ट एक्सप्रेस पहिल्यांदाच आहे, त्यामुळे आपण काय करूया प्लॅटफॉर्म नंबर एकवरच जाऊया आणि तिथून सुपरफास्ट एक्सप्रेस धरूया. जवळपास अडीच घंटे लागेल, दीड वाजता मला वाटते पोहोचतो ना आपण. आणि जे साडेदहाची मला प्लॅन होता स दहा वीसची पकडायची, पण ती लेट झाल्यामुळे अकरा वाजले तिला. मला वाटत नाही ती लवकर जाईन.
कल्याण स्टेशनला, तिथून आपल्याला गाडी पकडायची ना, त्यामुळं मग काय करूया आपण सुपरफास्ट गाडीने जाऊया. ऐंशी रुपये तिकीट घेतलं इथून जाण्याचं, सुपरफास्ट त्याच गाडीचं दिलं वाटतं. तर बघूया आता सगळेजण माझ्याकडे बघायला लागले काय करायला लागले. तर सगळे तिकडं गाडी थांबले बघा माणसं येण्यासाठी, आहे का pune स्टेशन आणि हे असं. तर आता पुण्याहून आपल्याला कल्याण स्टेशनला जायचं आहे, जे की मुंबईपाशी जवळच आहे. आणि तिथून मग आपल्याला गाडी पकडायची जे की डायरेक्ट पुण्याहून प्रयागराजला जाणार आहे. हो बरोबर आहे, आपण कुंभमेळ्याला बघायला जाणार आहे. तर या प्रवासात बघूया काय काय आपल्याला बघायला भेटते. जवळपास एकशे चौवेचाळीस वर्षांनी येते. चला मग जाऊया तिकडे पण, थोडंसं एक्सपिरियन्स करूया, कारण बारा वर्षाला एकदा येते आणि प्रयागराजला जे होते तो एकशे चौवेचाळीस वर्षानं होतं. तर आता मी pune स्टेशनला आलतो, जवळपास सकाळी आठ सव्वा आठला निघालतो मी आणि तिकीट अजिबात भेटत नाही गेलं कुठलं प्रयागराजचं, जे की पुण्याहून गाड्या खूप जास्त आहेत, म्हणजे खूप नाही तीन एक गाड्या आहेत, स्पेशल दोन आहेत वाटतं. आणि त्यानंतर pune दानापूरचा रोज एक्सप्रेस आहे संध्याकाळी सात वाजता आहे. त्याचं स्लीपर क्लास आणि थर्ड क्लास सगळे मी चार दिवस झालं तत्काळ मारून बोलावलं, पण ते तत्काळ काही कन्फर्म होईना गेले. तर आज कन्फर्म झालं आहे, म्हणजे की कल्याणहून जायची, इथून पुण्याहून पण नाही, कल्याणहून जायचं आपल्याला. pune स्टेशनहून गाडी पकडायची. दहा वीसची आपली गाडी होती, पण ती चाळीस मिनटं लेट झाले, अकरा वाजायला लागले, अकरा दोन चार मिनिट कमी असतील. एक्सप्रेस होती, कुठली होती माहीत नाही, पण एक्सप्रेस होती जी मुंबईला जाऊ लागली, म्हणजे कल्याणमध्ये येते ना स्टेशन मुंबईला जाताना, तर ती जाऊ लागली. ती काही आता चाळीस मिनटं लेट झाले आणि अकरा वाजता एक टायमिंगवर सुपरफास्ट एक्सप्रेस आली, ती बी तिकडे झाले. तर मी काय करणार आहे, सुपरफास्ट एक्सप्रेस घेणार आहे. जी दोन नंबर प्लॅटफॉर्म आहे त्याच्यावर आपली जी चाळीस मिनटं लेट आहे ती सुपर एक्सप्रेस यायला लागली आणि एक नंबर प्लॅटफॉर्मवर जी सुपरफास्ट आहे ती यायला लागली. तर आता सुपरफास्टनं जाऊया, बघूया टाईम किती लागते. अडीच वाजताची railway आहे आपली कल्याणहून आणि जवळपास मला वाटतं दीड वाजूस तर दीड पावणे दोन वाजता तर पोचायला पाहिजे सुपरफास्ट एक्सप्रेसनं, कारण एक्सप्रेस आता लेट झाले मग काय करणार ते अजून लेट करणार. तर बघूया आता सुपरफास्ट एक्सप्रेस बघूया. आणि हे काय पुण्याचं railway स्टेशन. तर ही आली आपली सुपरफास्ट एक्सप्रेस, बघूया जागा भेटते का नाही. आपल्याला जायचं इथून कल्याण जंक्शनला. गाडी थांबली आणि तिकडल्या साईडला ही एक्सप्रेस येणार आहे आणि ही सुपरफास्ट एक्सप्रेस आहे. नाव आहे दर्शनी एक्सप्रेस, हजरत निजा निजामुद्दीन मिरजला जाणारी ही सुपरफास्ट एक्सप्रेस आहे. बघूया आपल्याला जागा भेटते का आणि किती जास्त गर्दी दिसायला लागली railwayमध्ये. सुपरफास्ट आता निघालेली आहे, जवळपास अकरा वाजून पाच मिनटाला आली ते, बरोबर टाईमने आली ते आणि अकरा वाजून दहा एक मिनटाला वापस चालू झालेली आहे सुपरफास्ट एक्सप्रेस. जवळपास एक दीड वाजता पोहोचून, अडीच तास पोहोचून सुपरफास्ट एक्सप्रेस निघाली बघा. तर आता गाडी जस्ट जस्ट बाहेर निघाली आणि आता इंजिन बघा आवाज देत आहे, झाले चार वेळा कंटिन्यू आवाज द्यायला लागले आणि जस्ट स्टेशनच्या बाहेर थांबले गाडी आता. आणि जवळपास दोन तीन वेळा दोन वेळा तरी चेन इथली इथंच पूर्ण वळली. आता गाडी पुन्हा वापस थांबली, आताच जस्ट निघाली गाडी आणि पुन्हा चेन वळली. आता बघा पोलीसवाले वापस मिलिटरीवाले पण पळत यायला लागले, ते दिसते का ते पळत यायला लागले. नेमकं चेन बार बार फोन ओढायला लागले, बघायला लागलेले ते. आताच्या आता दोनदा चेन ओढले. ही सुपरफास्ट एक्सप्रेस आहे, काय माहीत कोणी ओढले ते. टाईम झाला जवळपास बारा वाजून वीस एक मिनटं झालेले आहेत आणि जी स्पेशल सुपरफास्ट होती दर मंगळवारी नाही दर रविवारी असते वाटतं, तर ही गाडी आता लेट झालेली आहे, जवळपास सव्वा बारा वाजले आणि अडीच वाजताची आपली railway आहे. मला वाटत नाही पोहोचून म्हणून टाईम पोहोचायला पाहिजे, दोन घंट्यात पोहोचायला पाहिजे, नाहीतर आपली समोरची ट्रेन निघेल. म्हणजे ती स्पेशल आपले एक्सप्रेस होती जी की याच्या पाठीमागं होती, अर्धा घंटा लेट होती. स्टेशनवर सव्वा दहाची होती, अकरा वाजता आली बघा. ती आता समोर निघून गेली आणि सुपरफास्ट पाठीमागं राहिली, एक्सप्रेस समोर निघून गेली. तर टाईम किती लागेल काय माहीत नाही. आता निघायला लागली, चार वेळा आता थांबायच लागली कंटिन्यू. टाईम झाला जवळपास एक वाजून वीस एक मिनटं झाले आणि मी आता अजून lonavalyaच्या जवळपास पंधरा किलोमीटर अगोदर आहे. तर मला वाटत नाही आज आपल्याला ट्रेन सापडन. दोन पस्तीसचा टाईम आहे लोणा याचा कल्याणचा. आणि या railway राव काय मला विश्वास उठला आज पूर्ण railwayहून. कधीच जी जॉईंट ट्रेन आहे जी पुढे पकडायची आपल्याला ते ट्रेन चार घंटे अगोदर मी येऊन सुद्धा मला वाटत नाही ट्रेन पोहोचनवर. बापरे बाप, इथं किती वेळापासून थांबल्या, कुठं थांबल्या माहीत नाही. कामशेट काहीतरी सेंट्रल म्हणून नाव आहे आणि पूर्ण railway थांबले आहे. किती वेळ लागन? एक घंटा, एक एक घंटा वीस मिनटं राहिले फक्त इथून कल्याणला जायला. आणि दोन पस्तीसला railway, मला वाटणार नाही मी पोहोचल म्हणून. देवा काय करणार, पोहोचन का नाही काय माहिती. हे दुसऱ्यांदा व्हायला लागले, पहिल्यांदा बी झालं मला असं. जवळपास एक दोन मिनटं अगोदर मी पोहोचलो होतो स्टेशनला. पहिले पुण्याहून जाऊ आलो शेगावला, तेव्हा दोन घंटे अगोदर निघालो मी आणि पाच मिनटं अगोदर पोहोचलो होतो. पण ती तरी सापडले होते. आज तर मला वाटत नाही होईल म्हणून. बघूया आता काय होते समोर, भेटते का नाही गाडी. याची एक्सपिरियन्स राहते माणसाला, शिकते याच्यातूनच की पुढच्या वेळेस गलती करू नका, काय होईल. तर आता railway जवळपास एक घंटा झाले थांबले आणि बाकीचे पॅसेंजर आहेत ते उतरून गेले ते दुसरीकडे, म्हणजे जवळच आहे रस्ता. आता ते जायला लागलेत बघा वापस, म्हणजे एक पाच मिनटं अगोदरच गेले असते. आणि जसं आवाज दिले सगळे हॉर्न मारून आहे का सगळे वापस चढायला लागले. तर टाइम झाला जवळपास चार वाजायला लागले आणि मी पुण्याहून जवळपास अकरा वाजून दहा एक मिनिटांनी निघालतो. आणि त्यानंतर मग तुम्हाला आता माहितच आहे व्हिडिओमध्ये बघितल्याप्रमाणे काय झालं. तर पूर्ण गाडी दमादमाने गेली आणि शेवटी lonavalyaला तीन चार घंटे लागली. आणि आता मी वापस pune स्टेशनला आलो, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितल्याप्रमाणे. तर पूर्ण स्टोरी सांगतो नेमकं झालं काय ते. एक दिवस सगळ्या संगत होते, प्रवासामध्ये होत राहते, चालत राहते. आता माझा मी तिथे व्हिडिओ बनेल नाही कारण खूप जास्त म्हणजे उदास झालं म्हणून की दुःख झालं.
की आपली railway गेलं, सगळं काही गेलं. मी जाणार आहे आता, बघूया पुढल्या आठ दहा दिवसात कधी जाणं होईल, या वीस दिवसात, पंधरा दिवसात कधी पण जाणं होईल ते बघूया. पण आता काय झालं, मी तुम्हाला सगळी स्टोरी सांगतो. तर सकाळी आठ वाजता मी निघालतो, साडेसात आठ वाजता निघालतो घरून. आईने चपात्या बनवून दिल्या, एकदम ओके प्लॅन होता, काहीच नाही. तिकीट कन्फर्म होतं, तत्काळ काढलेलं होतं, तिकीट कन्फर्म होतं, सगळं काय ओके प्लॅन होता. सकाळी आठ वाजता बरोबर आंघोळ, मी जेवण बिवण केलं, जेवण नाही केलं म्हणजे चपात्या दिल्या आईनं. सकाळी बांधून आठ वाजता निघालो बरोबर. त्यानंतर साडेआठ वाजता स्टॉपला आलतो. त्यानंतर बस भेटली लगेच एक घंट्याच्या आत मी पी एम टीनं pune स्टेशनला आलो, railway स्टेशनला आलो. बरोबर साडेनऊ वाजले, साडेनऊ पावणे दहा वाजले. तर मग मी थोडासा नाश्ता करायला बाहेर गेलो. हा, दहा वाजले, दहा सव्वा दहा वाजले. त्यानंतर मी वापस आलो pune आपल्या railway स्टेशनला. त्यानंतर काय झालं, pune railway स्टेशनला गाडी दहा वाजून वीस मिनिटाला होती. मी आधी सगळं बघून ठेवलं, पण दहा वाजून वीस मिनिटाची गाडी ती आली अकरा दहाला आली. अकरा दहाला बी नाही, अकरा वीसला आली वाटतं. एक्सप्रेस होती, कुठली एक्सप्रेस होती माहित नाही, पण ती मुंबईला जायला आली. कल्याणला आपल्याला जायचं होतं ना, तर मुंबईला जायला आली. मग मी काय प्लॅन ठरला होता की दहा वाजून वीस मिनिटाला आहे, दहा दहा पंधरा मिनिटं लेट होईल. तर साडे दहाला ते आले, येईन मला वाटलं. आणि जवळपास दीड वाजता तर मी जाईन कल्याणला, पण ती काही आली नाही. ती जवळपास एक घंटा लेट झाली, बरोबर, ठीक आहे, बरं ती झाली झाली. त्यानंतर काय झालं, अकरा वाजता, तर अकरा वाजून पाच मिनिटाला सुपरफास्ट आली, ती टायमर होती. आणि एक्सप्रेस जी जायची होती दहा वीसला येणार होती, ती अकरा वीसला आली, म्हणजे एक घंटा लेट आली. जी सुपरफास्ट होती अकरा पाचला आली, बरोबर टायमाला आली. पण मी काय विचार केला की सुपरफास्ट टायमर आली मग ती टायमर जाईल. पण याने काय केलं माहिती आहे का, सुपरफास्टला सोडलं टायमर, अकरा वाजून दहा मिनिटाला गाडी निघाली पण, आणि जवळपास एक चाळीस किलोमीटर इथून समोर नेली आणि गाडी थांबली. काम कामशेती ठिकाण आहे lonavala जाताना, ते कामशेत ठिकाण थांबली गाडी. आणि जितक्या वेळ थांबली म्हणजे तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल, जवळपास अडीच ते तीन घंटे तिथं थांबले. आणि मी जवळपास अडीच वाजता, अडीच नाही हा अडीच वाजता lonavala त गेलो, की जिथून कल्याण जवळपास सत्तर किलोमीटर आहे lonavala हून, तिथून समोर जायचं म्हणल्यास. आणि अडीच मला तिथेच वाजले होते. आणि railwayचा जो टाइम होता तो होता जवळपास दोन पस्तीसचा होता, कल्याण जंक्शनहून होतं, जे मुंबईमध्ये येते कल्याण जंक्शन तुम्हाला माहित नसेल तर तिथून जायचं होतं, बरोबर आहे. आता एक्सप्रेस हिने काय केलं माहिती का, railway जे लेट होती ना, साडे अकराला आली बघा, अकरा वीसला आली, दहा वीसची गाडी, त्यांनी काय केलं चाळीस किलोमीटर समोर इथून नेली गाडी आणि अकरा वीसची गाडी आली ती एक्सप्रेस, तिला पुढे पाठवलं कुठल्या सुपरफास्टच्या. आणि ही गाडी जी मी सुपरफास्ट गेलती फक्त रविवारी चालते, आणि जी मागून एक्सप्रेस येऊ लागली ती फक्त रेग्युलर गाडी आहे, म्हणजे रोज येते. मग त्याने काय केलं त्याला पुढे पाठवलं, पण समोर काम चालू होतं, समोर काम चालू असल्यामुळे काय करायला लागले, बहुतेक railwayचं काहीतरी काम चालू होतं. मी ड्रायव्हरला जाऊन विचारलं, कुठल्या railwayचे जे ड्रायव्हर होते ना सगळे जाऊन विचारलं, मी पण जाऊन विचारलं काय झालं नेमकं, तर ते मुलं आले समोर पटरी कट करायला आणि त्याला वापस म्हणजे नवीन पटरी लागले ते एका पटरी जागे, तर असे कट करू लागले. आणि मग काय जी आपली एक्सप्रेस होती ती पण गेली. आता ॲपमध्ये बघितलं मी, ती वेर is my train नाही का ॲप, त्याच्यामध्ये बघितलं तर ते ॲपमध्ये दाखवलं आलं की lonavala च्या पुढे जाऊन ती पण गाडी जवळपास वीस मिनिटं थांबली, बरोबर आहे. ती गाडी वीस मिनिटं थांबली आणि आपली सुपर फास्ट सुपरफास्ट बी निघाली, पण ती जी lonavala मध्ये थांबली एक ते दीड घंटा थांबली. आणि अडीच वाजता जवळपास मी lonavala तच होता. आणि मी जी कल्याणमधली गाडी आहे ती दोन पस्तीसचा टाइम होता, ती राईट टायमवर आली गाडी, कारण मुंबई निघते ना, मुंबईहून डायरेक्ट याला आले कल्याण जंक्शनला आले. त्याच्यानंतर मग जे झालं ते वाईट झालं, कारण मी lonavaल्यातून पुढे गेलोच नाही, कारण कल्याणला ती गाडी चालवली, मी lonavaल्यामध्ये उतरलो. मी म्हणलं वापस जाऊन पुढे समोर जाऊन काही फायदा नाही, कारण आपली गाडी ते निघून गेली. माझा पूर्ण मूडच गेला, कारण इतकं म्हणजे सकाळी सहा सात वाजून उठून एवढं आवरून तितक्या लांब गेलो आणि गाडी नाही भेटली राहुल. पूर्ण आताच नाराज झालं, मला विश्वास नाही. पूर्ण railwayचं ट्रेन किती म्हणजे लेट गेल्या, आजच झालं बरं काय, त्याच्या अगोदर कधीच नाही. आणि मला पाच सहा दिवसापासून तत्काळ मारू लागलो मी, रोज तत्काळ मारू लागलो, तर पण भेट नाही गेला. आज कसं तरी भेटलं आणि गाडी सुटली राव. हे चला प्रवासात होत राहते, चला म्हणा की कमी जास्त होत राहते, कुठं माणूस कमी प्रवास करते, कुठे जास्त प्रवास करते, पण खूप वाईट झालं. इंडियन रेल्वेज काही सुधारणार नाही, ट्रेनच्या बाबतीत तर कधीच नाही सुधारणार. फक्त आणि फक्त railway late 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 late. आता ते तिकीट कॅन्सल करू शकत नाही, कारण तत्काळ तिकीट आहे ते आणि कन्फर्म झालेलं तत्काळ तिकीट कॅन्सल होत नाही असं म्हणजे ते लिहिताना चेक करतात, तर त्याचं काय करू शकत नाही. आता मी वापस आलो, लय मूड खराब झाला, मग व्हिडिओ बनायचा बी वाट नाही गेलं, कारण लय मूड खराब झाला. आता मी वापस pune जंक्शनला वापस आलेलो बघा, आहे का सगळं दिसायला लागलं बघा. आता काय नाही, इथून जाऊया वापस घरी, बघूया पुढलं तिकीट कधी किती दिवसाचं भेटतंय. आता चार पाच दिवस तर नाही जाऊ शकत, कारण जे जंक्शन आहे प्रयागराज जंक्शन ते सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस असं काहीतरी बंद आहे, म्हणजे चार पाच दिवस बंद आहे. तर आपण आता जाणार नाही, जवळपास तीन चार तारखेपर्यंत मी वापस जाईन. वापस रेलचं तिकीट आहे ते बघन तत्काळमध्ये भेटते, कारण हेच जवळपास सहा दिवस मी ट्राय करून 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 भेटलो होतं. तर चला होत राहते असे प्रवासात होत राहते, नाराज व्हायचं नाही, कारण अजून खूप जास्त आपल्याला मोके येणार आहेत समोर जाऊन, काय होणार आहे काय नाही होणार. तर जाऊया आता मी इथून करून. सकाळी पी एम टीनं आलतो, आता पी एम टीनं गेलो, घरच्यांना पण सांगितलं, ते पण नाराज झाले. मी तर लय नाराज झालो माहिती का. इंडियन रेल्वेज टाइमवाला कधीच पोहोचणार, ते बरोबर आहे म्हणते तसं. रेल इंडियन रेल्वेचं काहीच भरोसा नाही, कधी येईन कधी नाही येणार. खूप नाराज झालो मी. जाऊ दे, काय होत नाही, जे होते ते चांगल्यासाठीच होते म्हणा. हे एक अनुभव, अनुभवातून खूप काही कळतंय. तर जातो मी घरी आता इथून पी एम टी पकडून बस. खूप बोर झालो आज, खूप दिवसभर. मला वाटलं जाऊ आपण, काय करणार आहे, जातो मी, ठीक आहे. तर हा एक एक्सपिरियन्स खूप जास्त चांगला होता. तर भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. खूप वाईट झालं पण शिकायला भेटलं काहीतरी. तर बहुतेक मी जाईन चार पाच तारखेला, तोपर्यंत हा व्हिडिओ तर तुम्ही बघितलाच असेल. लाईक करा, कॉमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप जण नवीन येत आहेत. ते कुंभमेळ्याचे व्हिडिओ येणार होते, पण ते गाडी लेट झाली ना, आपली गाडी सुटली, त्यामुळे काही करू शकत नाही मी पण. तर भेटूया पुढल्या व्हिडिओपर्यंत, बघत राहा तोपर्यंत pravasi ajay.